D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
रिसोड तालुक्यातील खेड्यामध्ये एका व्यक्तीच्या घरी आज नागपंचमीच्या पावन पर्वावर नागराजांनी दर्शन दिले. यावेळी घरातील सर्व व्यक्तींनी या नागराजाची पूजा करून नागपंचमीच्या दिवशी शेतकऱ्यांच्या घरामध्ये नागराजाचे आगमन झाले आणि साप हा शेतकऱ्यांचा शत्रू नसून मित्र असल्याचे या घटनेवरून सिद्ध झाले. नागराजाची पूजा केल्यानंतर संबंधित शेतकऱ्याने रिसोड येथील भीमराव शिरसाट या सर्पमित्राला बोलवले आणि त्या सापाला आणि त्या सर्पमित्राच्या स्वाधीन केले. सर्पमित्राने तो साप रिसोड येथे आणून जंगलामध्ये सोडवण्यासाठी नागपंचमीच्या दिवशी नागरिकांना एक दहा मिनिटे दर्शन घडवले आणि त्यानंतर ते हा साप जंगलामध्ये घेऊन सोडणार असल्याचे त्यांना म्हटले आहे. सदरील साप हा इंडियन कोब्रा नावाने ओळखला जातो असे या सर्पमित्राने सांगितले आहे. जर मनुष्याला चावा घेतला तर अवघा दहा मिनिटांमध्ये व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो, परंतु अशा वेळी या विषारी सापाला धरून जंगलामध्ये सोडण्याचे व सर्पमित्राचे धाडस हे कौतुकास पात्र आहे. तरी संबंधित फॉरेस्ट विभाग किंवा वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांनी या भीमराव शिरसाट नावाच्या सर्पमित्र म्हणून प्रशासकीय स्तरावर नोंद घ्यावी आणि त्याला सर्पमित्र म्हणून ओळखपत्र प्रदान करावे. सबब हे सर्पमित्र कोणत्याही व्यक्तीच्या घरी साप निघाल्यास फोन आल्याबरोबर तात्काळ होऊन जातात आणि पुढील अनर्थ टाळतात. अनर्थाच एखाद्या व्यक्तीला किंवा घरातील लहान मुलाला हा सापापासून वाचवतात. सर्पमित्र हे सापापासून व्यक्तीला वाचवतात, तर हे साप शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये असलेले छोटे मोठे पिकांची नासाडी करणारे जीव नष्ट करून शेतकऱ्यांच्या शेतातील पिके वाचवतो. त्यामुळे सर्प आणि सर्पमित्र हे दोन्ही शेतकऱ्यांचे मित्र म्हटल्यास वावगे ठरणार नाही. तरी रिसोडच्या तहसीलदारांनी या सर्पमित्राची दखल घेऊन त्याचा योग्य तो सन्मान करावा व त्याला सर्पमित्र म्हणून ओळखपत्र द्यावे अशी उपस्थित नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया देताना मागणी केली आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.